नुकतेच तालुक्यातील ग्रामपंचायतीतील सरपंच व उपसरपंच पदाच्या निवडीची प्रक्रिया पूर्ण झाली असून आता प्रत्यक्षात पदभार स्वीकारून असंख्य गावचे सरपंच व उपसरपंचांनी विविध विकास कामास सुरुवात केली आहे. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायत कार्यालयात नवनिर्वाचित सरपंच संध्या विजय कटके व उपसरपंच योगेश शांताराम गोराडे यांनी पदभार स्वीकारल्याने त्यांचा ग्रामविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत ग्रामस्थ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नवनिर्वाचित सदस्यांचा देखील सत्कार करण्यात येऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायतीत झालेल्या या छोटेखानी कार्यक्रमात नवनिर्वाचित सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे, सदस्य ॲडव्होकेट अनिल उगले, अविनाश कळंबे, शिवा उगले, मनीषा उगले आदींचा सत्कार ग्रामविकास अधिकारी खिरडकर मॅडम यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शाल व श्रीफळ देऊन सर्वांचा यथोचित सत्कार करून घेतल्यानंतर सरपंच संध्या कटके व उपसरपंच योगेश गोराडे यांनी ग्रामपंचायतीचा पदभार स्वीकारला. कार्यक्रमास भीमा उगले, दत्तू काळे, शिवाजी काळे, वाल्मिक उगले, सोमनाथ उगले, सचिन नागरे, किरण उगले, जुनेद शेख, शांताराम गोराडे, लखन उगले, काशीनाथ गोडगे, अनिल कळंबे, दत्ता कळसकर, अरुण उगले, मारुती उगले आदी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिल उगले यांनी केले, तर आभार युवा सेनेचे तालुकाध्यक्ष विजय कटके यांनी मानले व नवनिर्वाचित सदस्य व सरपंच उपसरपंच यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीचा सरपंच निवड झालेले आमच्या संध्या विजय कटके यांनी सरपंच पदाचा आज पदभार स्वीकारलेला आहे. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित उपसरपंच योगेश शांताराम गोराडे यांनी देखील उपसरपंच पदाचा आज कार्यभार सांभाळलेला आहे. यानंतर आमच्या कोरोनामुळे ग्रामपंचायतीचं निवडणुका बऱ्यापैकी सात आठ महिने पुढे ढकलल्या गेलेल्या होत्या, परंतु डिसेंबर महिन्यामध्ये आमच्या निवडणुका लागून पंचवीस तारखेला सरपंच निवड करण्यात आलेली आहे. त्यां म्हणजे इथून पुढच्या त्यांच्या कामकाजाला ग्रामपंचायतीच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देते. मी ग्रामविकास अधिकारी श्रीमती ए आर खिरडकर, सरपंच व उपसरपंच यांना यांच्या पुढील कामकाजाच्या वाटचालीस शुभेच्छा देते.
आजच्या या छोटेखानी सभेचे अध्यक्ष संध्या विजय कटके आणि आजच त्यांनी बारागाव पिंपरी ग्रामपंचायतचा कार्यभार स्वीकारलेला आहे. त्याच्यानंतर नवनिर्वाचित उपसरपंच योगेश गोराडे आणि सदस्य शीला उगले, मनीषा उगले, अविनाश कळंबे, अनिल उगले असे सर्व यांनी मिळून हा सगळा या गावच्या ग्रामपंचायतीचा पदभार स्वीकारलेला आहे. तर आजच्या दिवशी आजपासून गावच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहे आणि महत्त्वपूर्ण आहे त्या सर्व आम्ही एकजुटीने आणि गावाला विश्वासात घेऊन सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना आणि गावच्या सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांना एक विचार करून आम्ही आमच्या या गावच्या ग्रामपंचायतीचा गाडा हा चालवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा जो कारभार आहे हा कितपत आम्ही यशस्वी करून दाखवू याच्यापेक्षा हा जो कारभार आहे तो किती स्वच्छ आणि पारदर्शक राहील याच दिशेनं जा जाणार असं असेल अशाच पद्धतीने आम्ही हा कारभार करू. आणि या सर्व कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा जो काही छोटेखानी समारंभ झालेला आहे हा जरी छोटा असला परंतु आमच्यासारख्या नवख्या आणि राजकारणात नवीन असलेल्या यांना आम्हाला खूप हा मोठा बहुमानच मिळालेला आहे. कारण आमच्या एकाच्याही कुटुंबामध्ये राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, राजकीय पार्श्वभूमीचा कुठलाही लवलेश नाही आहे, परंतु आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर निवडणूक लढवली आणि जिंकलोही. आणि म्हणून आजच्या दिवशी सगळ्यांना आणि एस सी एन चॅनलच्या पण माध्यमातून मी सांगतो की आमच्या गावचे जे काही प्रथम नागरिक आणि नव्यानं निवडून आलेले जे काही सरपंच आहे ते अतिशय कमी वयाचे आणि हा मला तरी वाटतं तालुक्यातला बहुमान आहे की अल्पवयात सरपंच होणं हे सर्व ब म्हणजे भूषणावं अशी गोष्ट आहे. म्हणजे तरुणांच्या हाती ज्या अर्थी तरुणांच्या हाती कारभार गेलाय त्या अर्थी गावचा विकासाचा कारभार हा नक्कीच बदलल्याशिवाय राहणार नाही. पारंपरिक निवडणुकांना फाटा देत आणि त्याच त्याच चेहऱ्यांना लोकांनी डावललंय आणि म्हणून आमच्यासारख्या नवतरुणांना आज जनतेने संधी दिली आणि या संधीचं आम्ही आज नक्कीच सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या गावच्या ग्रामपंचायतीच्या ज्या सचिव आहेत इथून मागच्या पण ग्रामपंचायतींना त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि ह्या पुढच्याही ग्रामपंचायतीचा आम्ही निवडून आलेलो सदस्य यांना पण त्यांचं नेहमीच सहकार्य राहील.
आपल्या बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीचा नवीन सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. आज आपल्या तालुक्यातील सगळ्यात कमी वयाचा सरपंच होण्याचा मान आपल्या ग्रामपंचायतीला आपल्या ज्येष्ठ श्रेष्ठांच्या माध्यमातून आज भेटला. त्यांचे मी मनापासून माझ्यावाले हार्दिक अभिनंदन आणि आभार मानतो की आज जे त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे का गावचा विकास करण्यासाठी आम्ही त्यांच्या विश्वासाला तडा लावून देणार नाही. त्यासोबत आमचे ग्रामसेवक अधिकारी आज बाकीचे सदस्य सर्वांना सोबत घेऊन गावाचा विकास करू आणि जेवढा जास्तीत जास्त निधी आज आपल्या गावासाठी आणता येईल त्यासाठी आम्ही कटिबद्ध राहून आपल्या तालुक्याचं आपल्या तालुक्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीचं सर्वात पुढे नाव राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. उपसरपंच योगेश गोराडे, आमचे सदस्य शिला काकू, मनीषा वहिनी, अनिल ॲडव्होकेट, आपले आपल्या सगळ्यात मेन म्हणजे आज आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला एक ॲडव्होकेट लाभलेला आहे. हा सगळ्यात आपल्या ग्रामपंचायतीचा मेन बेनिफिट आहे की प्रत्येक कायद्याच्या बाबी किंवा आपल्याला एखाद्या स्कीम आता ठीक आहे सरपंच आज समजा आपण म्हणतोय कमी वयाचा आहे, पण त्याला जोडी एकदम म्हणजे ॲडव्होकेट आज वकील साहेब आहे आज आपल्याला जोडी, त्यांनी त्या अनुषंगाने आज आपल्या गावासाठी कोणत्या कोणत्या स्कीमा आणता येतील, कोणत्या पद्धतीने राबवता येतील, शिवाय दीनदुबळ्यांसाठी, गरिबांसाठी किंवा आदिवासी समाजासाठी कुठल्या कुठल्या निधी आपल्याला राबवता येतील त्याचा पूर्ण अभ्यास वकील साहेबांकडे आहे. त्या माध्यमातून आपल्याला अविनाश कळंबे म्हणजे सगळं जर बघितले तर ही तीस पस्तीसची वयातली सगळी आपली आज बॉडी आणि आपला सरपंच हा तेवीस वर्षाचा आहे. म्हणजे आज तालुक्यामध्ये सगळ्यात कमी वयाचा सरपंच म्हणून आपल्या ग्रामपंचायतीला मान मिळालेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी एकोप्याने राहून काम करू, गावाचा विकास करू आणि गावाच्या पंचायतीचं नाव तालुकाभर कसं गाजेल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आमच्या या पूर्ण निवडणुकीच्या निवडणुकीसाठी आम्हाला जे म्हणजे विशेष असं मार्गदर्शन केलं दत्तू तात्या उगले, भीमा तात्या उगले, सोमा मामा उगले, शिवाजी मामा उगले, त्याच्यानंतर वाल्मिक मामा उगले, शांताराम मामा गोराडे, त्याच्यानंतर काशीनाथ भाऊ गोडगे, लखन तात्या उगले, अनिल बोरा कळंबे यांचं मी मनापासून मनस्वी आभार मानतो.
आज रोजी आपल्या ग्रामपंचायतीचा पदभार मी स्वीकारला. मी आपल्या गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपली आमची ग्रामपंचायत सदस्य क कटिबद्ध राहू. गावच्या विकासासाठी जो निधी आजपर्यंत गावात आला नाही तो आज आणून गावच्या गावचा विकास करू. आपल्या आपल्या गा बारागाव पिंपरी ग्रामपंचायत तालुक्यात नंबर वन कशी करायची, कशी होईल यासाठी प्रयत्न करू. आणि जो तालुक्यातील सर्वात कमी वयाचा सरपंच होण्याचा मान जो मला आज माझ्या स सहका सहकाऱ्यांनी मला मिळवून दिला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
आज रोजी एक मार्च बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीचा पदभार आम्ही स्वीकारत आहोत. सरपंच संध्या विजय कटके व उपसरपंच योगेश गोराडे. आम्ही पदभार स्वीकार स्वीकारून इथून पुढे गावातील सर्वांगीण विकासासाठी व सामाजिक, राजकीय व धार्मिक कामांमध्ये पुढाकार घेऊन गावचा सर्वांगीण विकास साधू व ग्रामपंचायत बारागाव पिंपरीमधील पूर्ण अकरा सदस्य जे आहेत सर्व मिळून आम्ही गावचा विकास करण्याचा प्रयत्न करू. बारागाव पिंपरी गावातील सर्व ग्रामस्थांनी जे आम्ही अकरा लोकांवर जे विश्वास टाकून आम्हाला निवडून दिले त्यांचा आम्ही विश्वास साध्य करू आणि आमचे कामं एकोप्याने पुढे नेऊ.
गावच्या विकासासाठी बारागाव पिंपरीमधून आम्हाला अकरा सदस्यांना निवडून दिलेलं आहे. त्याच्यासाठी गावाचे आम्ही आभारी आहोत आणि इथून पुढे जे काही कामं नि यात आम्हाला करता येतील, जो निधी आणता येईल तो आम्ही निधी आणणार आणि गावाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न खूप करणार.